कृष्णा नदीच्या पुलावरून तरुणीने नदीत उडी घेतल्याची घटना सोमवारी रात्री साडेनऊच्या सुमारास घडली आहे. कल्पना बाळाप्पा वाघमारे, वयवर्ष सव्वीस असं या तरुणीचं नाव आहे. कल्पना हिचे नुकतेच लग्न ठरले होते. दोन दिवसापूर्वीच तिचा साखरपुडाही झाला होता. मात्र लग्नापूर्वीच तिने आपलं जीवन संपविण्याचा प्रयत्न केल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. कल्पना वाघमारे दुचाकीवरून काल रात्री साडेनऊच्या सुमारास कृष्णा पुलावर आली. तिने गाडी उभी केली आणि मोबाईलवर कोणाशी तरी संपर्क साधून संभाषणही केलं. त्यानंतर तिने नदीत उडी घेतली. हे पाहून पुलावरील लोकांनी आरडाओरडा केला. काही वेळातच पुलावर लोकांची गर्दी झाली. घटनेची माहिती मिळाल्यानंतर तरुणीचा नियोजित वरही घटनास्थळी पोहोचला. कल्पनाचे कुटुंबीय, नातेवाईक तेथे आले. शेतातून वडील धावून आले. यावेळी भाऊ आणि आईचा हंबरडा मन हेलावणारा होता. पोलिसांनी तरुणीची बॅग आणि त्यातील साहित्य दाखविल्यानंतर कुटुंबियाकडून तिची ओळख पटली आहे. कल्पना वाघमारे एका खाजगी रुग्णालयात नोकरी करत होती. तिच्या बॅगेत पर्स, ओळखपत्र, इतर साहित्य होते. तिला बाहेर काढण्यासाठी पोलिसांनी एनडीआरएफ टीमला पाचारण केलं. स्थानिक मच्छीमारही मदतीला आले. मात्र रात्रीच्या अंधारामुळे शोधमोहीम थांबविण्यात आली. पोलिसांनी आज सकाळी पुन्हा तरुणीचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे.